बरीचशीच बैल त्याच्याबरोबर पण पळाली त्या लेवलची, आज पण बैल पळते. आता बकासूर टॉपचा बैल आहे, बैल पळतात, पण त्यो फरक ती अंतर ती नाही, लय फरक वाईट.
का सौरभ भाऊ, आता एखादी पोरगी आपल्या जी असते त्या पोरगीला मोठं करून एखादा माणूस नांदाय घालवतो आणि ती पोरगी त्या सासरमध्ये जाऊन आपल्या बापाचं जर नाव मोठं करत असेल तर त्या बापाचं हृदय भरून येणार ना?
100%.
तसाच प्रकार संता मामा बरोबर झाला की मामानं घेतलेलं वासरू त्या चिखलाच्या गोळ्याला त्यानं आकार देऊन मामानं मोठं केलं आणि ती वासरू उत्तम भाऊकडे आलं आणि परत उत्तम भाऊच्यात पळून मोठं नाव केलं. फक्त भाऊचंच केलं का, संता मामाचं पण नाव कुठं त्या वासरानं मोठं केलंच ना.
केलं केलं. हिंदकेसरी मोठा लक्ष्याचे पहिले मालक वासरू असताना संता मामांकडे होतो. मामा नमस्कार.
नमस्कार.
मामा, काय सांगा लक्षाच्या प्रवासाबद्दल?
काय लक्षाच्या प्रवासाबद्दल आता सगळा जग जाहीरच आहे त्याचा प्रवास. ही बारीक वासरू असताना आपण ही वडगावमधनं खरेदी केलं. बऱ्याच लोकांचा असा गैरसमज आहे की ती मैसुरी गाडीतलं वासरू आहे, पण ऍक्च्युली ती वासरू एका गाईच्या पाठीमागं म्हणजे पोरग गाई आणि ती वासरू एका घेऊन आलेलं. ती वासरू आपण तिथं वडगावात खरेदी केलं. एक 6-7 महिने आपल्यापाशी वासरू होतं ते. त्याला आपण असं पेरं बिरं तालमी बिलमी देत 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 खेळवत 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 तयार केलं आणि आम्ही त्याच्याकडनं एक दोनच मैदान केली आणि दुसऱ्याच मैदानात यांच्याबरोबर व्यवहार आपला झाला.
तिथनं पुढे उत्तम भाऊने घेतलं का?
तिथनं पुढे उत्तम भावने म्हणजे करुणेश शेठसाठी घेतलं, पण आपलं भावने ती येऊन अमोलनं ते आपले आम्हाला इशारा दिली. आम्ही दोन मैदान केलं. ते पहिलं शिनोली स्टेशनचं मैदान केलं आणि दुसरं मैदान जयरामचा मोडगावच केलं. तिथं आपली चांगली खट्ट गाडी पळण्याची टॉपची गाडी मारलेली गटालाच. सीमेला आमचा घोटाळा झाला, म्हणजे आमच्या गाडीच्या गाडी आडवी आली, जुमोडलं गाडीचं, घोटाळा झालेला.
तिथनं लक्ष चर्चेत आला का लय?
त्याच्यानंतर तिथनंच लक्ष चर्चा म्हणजे दोन मैदानातच वासरू ती उजड झालं. आणि हिने घेतलं आणि हिने घेऊन एक दोन मैदानच केली, एका दोन मैदानात राहिलं त्यांच्याकडे. ती सुराला म्हणजे सुरातच होतं, ते सुराला लागलं त्यांच्याकडं. काय त्यानं पुन्हा बिनजोडचं हे त्यानं असं म्हणजे जाळच काढला.
मामा, तुम्ही घेतलं तेव्हाच जाणवलं होते वासरू काहीतरी करेल?
नाही, आपण म्हणजे घेतलं तेव्हा असं जाण असं असंच होईल असं काय जाणवलं नव्हतं, पण त्यात बाबा वासराला पल्ला बिल्ला चांगला आहे, ढ्यांग टांग चांगले आहे, जात वासराला चांगले आहे, दुगल धनगरी खिलार जातीचा पहिला आहे म्हणलं.
तुम्ही याच आधीमध्ये भेटायला लक्षाला का बऱ्याच वर्षांनी आला होता?
नाही, भेटायला काय मैदानात ही गाठ पडायची आता यांतर काय लय लांब आहे.
हा.
आता बैठा झाल्यामुळेच इकडे येणं म्हणजे बंद झालं, नाही अड्ड्यालाही रोज अशी गाठ पडायचीच की.
मामा भावणूक झालं म्हणजे ते काहीतरी नातं असतं आहे की नाही, काय सांगा त्याच्याबद्दल?
नाही, भावणूक होयाचं एकमेव एकच कारण की बैलाची शेवटची स्टेप आहे. आणि मी भरपूर फिरलो परत त्याच्यानंतर भरपूर फिरलो, पण तसला बैल नाही कुठं. भरपूर त्याच्यानंतर बैल भरपूर घडवली दिली, बरीचशीच बैल घडवली आणि बरीचशीच बैल दिली, घेतली पण बैल चांगल्या पैशाला. आणि आपल्यापासली वासरं सगळी टॉपलाच पळाली, सगळीच वासरं टॉपला पळाली, सगळी बैल आता चालू मध्ये. शिरड्याचा निशाण पळतोय माझ्या वाटलाच आहे, तो शारदा पाटला जातो, किसन चटणी घेतलेला लक्षात तो माझ्या वाटलाच आहे. ही बनवडीच्या माळ्यापाशी तो नांद्या शंकर ही पळते ती माझ्या वाटला, सुडक्या शंकर मेलेला, फडक्याचा बादल,
बादल सुद्धा
हो.
ही 22 11 फिस्ट नाही हो.
मग
तुमच्या हातनंच गेलाय ना?
हो, ते इथलंच.
आपल्या बसलेच वासर बैल अंबरनाथ तो जपान म्हणून बैल पळतो काळात तो.
हा हा.
हे आता DSP वाल्याचा पैलवान आहे ते त्यांचा सरपंच, ही सगळी बैल आपल्या बसली आहेत. एक नंबरातली बैल सगळी तयार करून.
तुमचं लक्षाचं नातं कसं होतं? तुम्ही आला भेटला.
नात म्हणजे काय आता ते आपल्यापाशी लहानाचं बारक्याचं मोठंच आपण करून हे केलेलं, त्यामुळे त्याला बघितलं असं म्हणजे वाईट वाटतं की असं त्यानं एवढं म्हणजे आपलं नाव सगळ्या जग जाहीर, त्यावेळी लाईव्हची काही पद्धत नव्हती.
हम्म.
आता आत्ताच्या काळाला जर ह्यो बैल आहे तर ह्याचं म्हणजे काही सांगायला जागाच नाही शिल्लक, एवढं रेकॉर्ड करून टाकला असतं. आता हे लाईव्हचं जग झालं, तेव्हा लाईव्ह नव्हतं.
हम्म.
100 100 150 150 200-200 फुटाच्या एवढं अंतर नाही त्याला गट सेमी फायनलला, सगळे फायनल तिच्या अंतर.
हम्म. तुम्ही बघितला माणसं म्हणायचे हो की जवळ जवळ पळाला तो अंतरानच पळाला आहे का नाही?
हो
किती पब्लिक काय पण असू द्या,
किती पब्लिक असू दे काय असू पब्लिकचा त्याचा बिंजोडचा बी बादशाह आणि तिन्ही फेऱ्याचा बी बादशाहच पळाला.
तसं बैल होणे नाही परत आहे ना?
तसा बैल पुण्या होणे ही जात ह्यो बैलच नाही पुन्हा होणे नाही, किती कुठंच होणे नाही. कसला बैलाला पल्ला आणि काय त्याला ते अंतर
त्याच्यात पैदाशी बिदाशी त्याच्याबद्दल काय बोलाल?
नाही. कसं आहे आता ती पायदाशीच म्हणजे जे जे ते जे ह्याच्यावर राहिलं, जे काय म्हणतात की ती बापानं केलं ती पोराला जमत नाही, त्यातला प्रकार आहे किंवा म्हणजे असा प्रकार आहे तो काय पुढे होईल न होईल का आपण काय देव आहे थोडंच, पण ती नाही म्हणजे जरी झालं तरी ती नाही, ते तेच इतिहासच लक्षात इतिहासच केला त्यानं.
लक्ष लक्षाच आहे ना, एकच आहे एकच होणार आहे ना.
एकच एकच एकच
कधी कधी म्हणायचे ना गाड्या सुटत सुटत पुढे यायचं आहे ना.
हो,
लय लय स्पीड वाईट,
बैलाचं स्पीडच गणित होतं ना, म्हणजे त्याला ब्रेकच नव्हता बैलाला, गिअर टाकायची भानगडच नाही.
हा हा
आणि बैलाला मैदानात कधी पंचाची गरज लागली नाही निकाल द्यायला.
लय स्पीड. 100 100 150-150 फुटाचा फरकच त्याचा.
होय,
लक्ष्या लक्ष्या ही सगळा महाराष्ट्र करतोय, कारण त्याचं काहीतरी वेगळं पण त्यात असेल ना, म्हणून एवढा म्हणजे प्रेक्षक वर्ग एवढा म्हाताऱ्या बैलाला आता कुठनं कुठनं पन्हाळ्यावरनं माणसं आली, हो संभाजीनगर वरनं आल्यात, मुंबईवरनं आल्यात, माळशिरस वरनं आल्यात,
100%. सबंध महाराष्ट्र आलाय आहे ना, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात, महाराष्ट्राच्या बाहेर नाही भेटते.
नाही ज्याला काय बैलाच काहीतरी कळतंय काहीतरी वाटतं तेच होते.
प्रत्येक गावात.
मग असे आहेत बरेचसेच, म्हणजे बाबा बैल म्हणजे काय किंवा त्यानं काय केलंय किंवा आपण त्याच्यातलं काय घेतलं पाहिजे किंवा आपल्याला बैलगाडी शर्यतीचा नाद आहे बाबा काय पद्धतीचा बैल पाहिजे, बैल म्हणजे काय आहे हे बघून म्हणजे. आणि ही काय हे तर यांच्या दावणीला आमच्या दावणीला पळ असं नाही, कुणाच्या दावणीला पळ ते त्या देवाच्या पण मनात आलं पाहिजे. म्हणजे बाबा इथं आणि तेवढं ते आपण कष्ट बी घेतलं पाहिजे, त्यातलं काहीतरी ज्ञान पण पाहिजे. उगाचच कसली बी बैल कशी बी घेऊन कशी बी पळवून नाही जमत. आणि आता ह्या जगात तरी सामान्य माणसानं बैल पळवणं पाळणं शक्यच नाही. 10-10 11-11 गाड्या गटाला सीमेला काढायच्या, त्या वक्ताला 5 नाही 4 3 गाड्या पळायच्या.
तो वासरू होतं ना म्हणत होते की लक्षाला म्हणजे आता फायनल नेला अशी माणसं म्हणायची आहे ना पहिले.
ठामपणे नेलं ना न्यायचंच.
एक नंबर सोडून द्यायची, 2 नंबर पासून मोजायचा
हा खाली
लक्षाला घ्या ना.
त्याचा चुकून काय घोटाळा झाला,
की आपला 2 होईल 3 होईल अशी अपेक्षा.
हा
त्याचा चुकून काय घोटाळा झाला तरच मारला, त्याला पळून मारली कोणी म्हणायचंच नाही.
होय,
होय,
चुकून मुंबई पण गाजवले, भरपूर भरपूर बिनजोड केले त्यानं.
मुंबई पण गाजवलं ना एवढी.
त्यानं नाव सगळ्यांचं म्हणजे असं आजच्या काळाला बैल पाहिजे होता तो आता आजच्या काळाला म्हणून त्याला बघितलं वाईट वाटलं त्याला कारण नाही.
माणसं मागा लागायची ना हो त्याची गाडी पाडायसाठी, म्हणजे लय गाड्या लाग
मी भावाला सुद्धा म्हणलं आजच्या काळाला तो पाहिजे होता, म्हणजे लय आत्ता बक्षिसाचा नुसता पाऊस आहे.
मामांना पण वाटत असेल की काहीतरी करून का आपल्या धावणीचं वासरू आहे की नाही,
100%
नाही की वाटत.
जे हिरून वासरू
पण म्हणजे मामाने त्या
आता मला तिथं एक दोघ जण म्हणले म्हणजे लढाई काय झाली बैल अजून हे आहे, तसं नसतंय ते लढाई काय झालं म्हणजे मला आता माझं काय जळतंय ते माझं मला माहिती काय लय वाईट नाही.
परत नाही तसं वासरू कावलं म्हणणार ना एवढं उडकलं.
बैलही पळाली पळते आता पण आहेत, तो बैलच नाही तर माझ्यापाशी नाव कुठंच बैल नाही. मी रोजचा माझा उद्योगच आहे तो फिरस्त्या बैलांच्यासाठी, पण तो बैल नाही.
कसं आहे माहिती आहे, शेवटी आज सुद्धा 20 वर्षानंतर तुम्ही मुलाखत संता मामांची का घेताय? कारण पहिला गुरु आहे, बरोबर आहे ना.
हो
तसंच उत्तम भाऊच्या बरोबर संता मामांचं पण नाव तेवढं मोठं केलं. अखंड 14 देशात लक्ष्या कोणाला माहित नाही असं नाही. जी माणसं बैलगाडा शर्यतीच्या क्षेत्राला सोडून बाहेरचे आहेत, त्यांना सुद्धा मोठा लक्ष्या बैल माहित आहे.
बघा
जेणे जेणे पळायला बघितला का नाही ती ती माणसं अशी म्हणजे आता रोग
हा इतिहास केलाय.
म्हणतात ना लक्ष बाळाचा जागावर काटा यायचा आहे का कधी कधी
कंडिशनला लय फरक, तर वाईट फरक. ती कोरेगावची बुलेट घेतली तेव्हा तरी जेवढा खाली अंतर होतं तेवढा
असं व्हायचं ना मामा कधी कधी खालच्या गाड्या खाली दोन टांगा तोपर्यंत 7 टांगा पुढं.
याचा याचा निघून याचा लय स्पीड बैलाला.
त्यांचं मोठं लक्ष आणि छोटं लक्ष लय गाडी पाहिलं ना मामा, काय सांगा त्याच्याबद्दल?
हा ती गाडली पाहिजे, लक्ष लक्षाची गाडली पाहिजे, ती दोन्ही पण गाडी जुळायची म्हणजे तो पण येडाच बैल, बैल बारका पण लय स्पीड त्याला पण लक्षाला लक्षाची पण पळाली, वजीरची लक्षाची पण पळाली, नावीच्या वजीरची लक्षाची गाडी पळाली, त्या शंभूची लक्षाची गाडी पळाली, शारदा पाटलाच्या राजापूरच्या बैलाची लक्षाची गाडी पळाली, 4-5 बैलांची तिची गाडी लय ठाम पळाली, गाडी
ती जुळायची का गाडी? हा म्हणजे असा इतिहास होणे परत नाही आहे ना,
ती जास्त पळाली, लक्ष्या लक्ष ही गाडी एकत्र जास्त
चांगली पळाली.
त्याचा इतिहासात नोंद झाली आहे का ती करून का?
जास्त वेळ पळाली, हा टिकून पळाली.